नमस्कार, मी AbaMalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आता ओपिनियन पोलचो जमानो असा. निवडणूक जवळ आली की ओपिनियन पोल हे भराभर तुमच्या आमच्यावर मारले जातात आणि त्यातून एक प्रकारचा माहोल तयार केला जातो. नुकताच सी वोटर आणि इंडिया टुडे यांचा ओपिनियन पोल आला आणि त्या पोलला mood of the nation opinion poll असं नाव देण्यात आलं. म्हणजे सध्या देशातील जनतेचा मूड काय आहे, देशातील जनता कोणाच्या बाजूने उभी राहणार, असं एकंदरीत या ओपिनियन पोलचं स्वरूप होतं. आता हे ओपिनियन पोलवाले तुमच्या आमच्या घरी येत नाहीत, आपल्याला प्रश्न विचारत नाहीत, हे आपण जाणतो. मग ते नेमके कुठे जातात आणि कोणाचं ओपिनियन घेतात हाही प्रश्न असतो. पण तरीही असे ओपिनियन पोल हे अभ्यासाच्या दृष्टीने महत्वाचे असतात आणि त्यामुळे त्याच्यावर चर्चा करावी लागते. आता सी वोटर आणि इंडिया टुडे यांनी जो ओपिनियन पोल केला तो मूड ऑफ द नेशन आहे की मूड ऑफ the पत्रकार, जर्नालिस्ट असा प्रश्न पडतो. कारण भाजप हरली पाहिजे, भाजपच्या जागा कमी झाल्या पाहिजे, हे या देशातल्या पत्रकारांचं, कथित सेक्युलरवाद्यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठीच ही सगळी मंडळी इंडिया आघाडी होईल यासाठी देव पाण्यात बुडवून बसलेले आहेत. अशा वेळेस इंडिया आघाडी होत नाहीये हेही तितकंच खरं. मग ओपिनियन पोलच्या माध्यमातून का होईना इंडिया आघाडीला एकत्र करायचं असा तर त्यांचा डाव नाहीये ना, अशी शंका यायला लागली. आता हा सी वोटर आणि इंडिया टुडे यांचा जो ओपिनियन पोल आहे तो जर तुम्ही बारकाईने बघितलात तर तुम्हाला दिसून येईल की या ओपिनियन पोलचा निष्कर्ष असा आहे की पुन्हा तिसऱ्यांदा narendramodi हे पंतप्रधान होणार, म्हणजे भाजपची सत्ता येणार, असा या ओपिनियन पोलचा निष्कर्ष आहे. मग खटकलाय कुठे? तर खटकलं एकच गोष्ट की अनेक राज्यांमध्ये भाजपच्या जागा कमी होणार आहेत असाही निष्कर्ष या ओपिनियन पोलमध्ये काढण्यात आलेला. आणि जर भाजपच्या जागा कमी होणार असतील तर narendramodi हे तिसऱ्यांदा पंतप्रधान कसे होणार हा प्रश्न लहान मुलगाही त्याचं उत्तर देऊ शकेल. पण हे ओपिनियन पोलवाले विद्वान आहेत आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण कितीही लांडी लबाडी चलाखी केली तरी लोकांना कळणार नाही.
पण तसं अजिबात नसतं मित्रांनो. तुम्ही आम्ही बघत असतो, ऐकत असतो, जाणून घेत असतो आणि त्यामधून यांचं पितळ उघडं पडत असतं. आता या सी वोटरचा जो ओपिनियन पोल आहे त्या ओपिनियन पोलमध्ये म्हटलं जात आहे की भाजपची ताकद ही उत्तर भारतात आहे. निश्चितच उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात ही चार प्रमुख राज्य आहेत जिथे भाजपची ताकद आहे. narendramodi सत्तेत येणार हा निष्कर्ष काढून झालेला आहे, पण हा ओपिनियन पोल म्हणतो की या चार राज्यांमध्ये जिथे भाजपची सगळी मदार आहे त्या चार राज्यांमध्ये भाजपच्या जागा घटणार आहेत. आता तुम्ही सांगा, जर या चार राज्यात भाजपच्या जागा घटल्या तर narendramodi तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील का? म्हणजे निष्कर्ष एक आणि जे आकडे ते मांडतायत ते दुसरं. मग आकडे खरे की यांनी काढलेला निष्कर्ष खरा, हा प्रश्न आहे. आता दक्षिण भारताबद्दलही त्यांनी प्रेडिक्शन केलेलं आहे. हा सी वोटरचा जो ओपिनियन पोल आहे तो सांगतो की दक्षिण भारतात एकशे एकोणतीस जागा आहेत आणि या जागा भाजप तिथे कधीच प्रभाव टाकू शकलेला नाही. दक्षिण भारतात तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा ही राज्य आहेत आणि या राज्यांमध्ये भाजपचा प्रभाव नाहीये. अगदी निश्चित भाजपचा प्रभाव या राज्यात फारसा नाहीये आणि तिथे भाजपचा प्रभाव या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही दिसणार नाहीये. मग जर तिथे दिसणार नाहीये, उत्तरेच्या जागा कमी होणार आहेत, तर भाजप सत्तेत येईल कसा? नाही येऊ शकत मित्रांनो. पण यांनी निष्कर्ष काढला आणि प्रत्यक्ष ज्या वेळेस आकडे मांडायचे झाले त्यावेळेस तिथे गपला केलेला आहे. आता हा जो ओपिनियन पोल म्हणतो दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये, तर त्यांचा निष्कर्ष असा आहे की तामिळनाडूमध्ये जो सर्वे झाला त्याच्यामध्ये सत्तेचाळीस टक्के मतं इंडिया आघाडीला मिळू शकतात. आता पुन्हा लक्षात घ्या मित्रांनो, इथे इंडिया आघाडी म्हटलं जात आहे, इथे दक्षिण भारतात द्रमुक, अण्णा द्रमुक म्हटलं जात नाहीये.
कोणाला मिळणार आहेत? अण्णा द्रमुकला मिळणार आहेत की द्रमुक पक्षाला मिळणार आहेत हे सांगितलं जात नाही. इंडिया आघाडीला मिळणार आणि सत्तेचाळीस टक्के मतं मिळणार. आता इंडिया आघाडी आहे की नाहीये हे तुम्ही सांगा. इंडिया आघाडी तर जवळजवळ संपलेली आहे. अशा वेळेस इंडिया आघाडीला सत्तेचाळीस टक्के मतं दाखवली जातात, त्यावेळेस हा ओपिनियन पोल सांगतो की तुम्ही आघाडी करा, तुम्ही एकत्र या, आणि त्यासाठी हा ओपिनियन पोल आहे. तुमचं जुळत नसलं तरी एकत्र या. तिथे भाजपला एकही जागा मिळणार नाहीये. ओके, मागच्या वेळेसही मिळाली नव्हती. त्यानंतर कर्नाटकात कर्नाटकात मागच्या वेळेस सत्तावीस जागा जिंकल्या होत्या, यावेळेस तिकडच्या चार जागा कमी होणार आहेत, तीन ते चार जागा कमी होणार आहेत, चोवीस तेवीस चोवीस जागा मिळणार आहेत असं सांगितलं जातं. आंध्र प्रदेशामध्ये टीडीपी सतरा जागा जिंकू शकतो, चंद्राबाबू नायडू यांचा पक्ष जो कुठेच नाहीये तो सतरा जागा जिंकणार म्हणतायत, आणि वाय एस आर रेड्डी काँग्रेस आठ जागा जिंकणार आहेत. पंचवीस जागा आहेत, त्यापैकी या दोनच पक्षाला वाटून दिलेल्या आहेत, त्यामुळे तिथेही भाजप नाही. केरळामध्ये तर भाजप नाहीच आहे, यावेळेसही भाजपला एकही जागा दिली दिली गेली नाहीये. तेलंगणामध्ये मागच्या निवडणुकीला भाजपला चार जागा मिळालेल्या, तिकडची एक जागा यावेळेस यांनी कमी दाखवली आहे, म्हणजे यावेळेस भाजपला तीनच जागा मिळणार. म्हणजे दक्षिण भारतात कोणत्याही प्रकारे भाजपला फार जागा मिळणार नाहीत या निष्कर्षाप्रत हा ओपिनियन पोल आलेला आहे. उत्तर भारतात सांगितलं जात आहे की जागा कमी होणार, मग जागा कुठे वाढणार? आणि जर जागा वाढल्या नाही तर मोदी विजयी कसे होणार? आता याचा मतितार्थ तुम्हाला सांगतो की अशा जागा इंडिया आघाडीला वाढणार वाढणार, इथे वाढणार तिथे वाढणार हे दाखवून इंडिया आघाडी जी होऊ शकत नाहीये तिला मजबूत करण्याचा प्रयत्न हा ओपिनियन पोल करतोय, या व्यतिरिक्त काहीही या याच्यात नाही. मग भाजप विजयी होणार हे का सांगितलं गेलं? कारण त्यांनाही कुठेतरी कळतंय की भाजप हा विजयी होणार आहे आणि अशा वेळेस भाजपचा पराभव होईल असं मोठं धाडसाचं विधान हे ओपिनियन पोलवाले करू शकत नाही, कारण उद्या लोक त्यांच्या तोंडात शेण घालतील.
आणि हे याची कल्पना त्यांना आहे. त्यामुळे भाजपला विजयी करून टाकलं, भाजपला जास्त जागा देऊन टाकल्या, पण प्रत्येक राज्यात भाजपच्या जागा घटवल्या. आणि ते का, तर इंडिया आघाडीने एकत्र यावं म्हणून. आणि म्हणून म्हटलं मित्रांनो की हा ओपिनियन पोल हा मूड ऑफ द नेशन नाहीये, तर हा मूड ऑफ the journalist, जे पत्रकार भाजपच्या विरोधात आहेत त्यांचा हा ओपिनियन पोल आहे. आणि तो ओपिनियन पोल केवळ आणि केवळ इंडिया आघाडीने एकत्र यावं यासाठी झालेला आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.